पवनचक्की बघा इथून. इथं माझी गाडी उभी आहे आणि किती जवळून पवनचक्की दिसते बघा.
मित्रांनो, निसर्ग खूप सुंदर आहे. फिरा आणि निसर्गाचा, जीवनाचा आनंद घ्या. हेच खरं जीवन आहे. किती सुंदर निसर्ग आहे बघा. लय भारी वाटते इकडं. हे बघा, असं वाटतंय ढग सगळं खालीच आहे.
भारी वाटते बघा इकडं.
व्हिजिबिलिटी जास्त असल्यामुळे ढग खाली वाटते जास्त.
व्ह्यू बघा किती भारी आहे इथून. गाडी उभी आहे आपली इकडं. मस्त दिसतो व्ह्यू इथून.